तर मंडळी, या ठिकाणी ज्वारीच्या पिठात डोसा कधी बनवला नसेल तर एकदा का नक्की ट्राय करून बघा. ना तासन तास भिजवायची गरज, ना इनो ना सोडा वापरायची. जाळीदार डोसा परफेक्ट ट्रिक आणि टिप्ससह योग्य प्रमाणामध्ये मस्त कुरकुरीत डोसा. चला पटकन व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर डोसा बनवण्यासाठी या ठिकाणी मी मोठं मिक्सरचं भांडं घेतलं आहे. त्यामध्ये मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेणार आहे. एकाच वाटीचं माप घ्यायचं आहे. ज्या वाटीने मी ज्वारीचं पीठ घेतलं आहे त्याच वाटीने मी अर्धी वाटी रवा घेतला आहे. तुम्ही जाड बारीक रवा कुठलाही घेऊ शकतात. तुमच्याकडे जाड रवा जर असेल तर आपल्याला मिक्सरच्या भांड्यातच ग्लँडर करून घ्यायचं आहे. बारीक जरी असला तरी आपल्याला मिक्सरच्यामध्येच भांड्यात ग्लँडर करून घ्यायचं आहे. मी या ठिकाणी कुठलाही रवा वापरू शकतात. आणि चांगला बाइंडिंग येण्यासाठी मी दोन पोहे खायचा चम्मच इथं बेसन पीठ घेतले, म्हणजे चणा डाळचं पीठ घेतलं आहे. ते आपल्याला ग्लँडर करून घ्यायचं. म्हणजे एक ग्लँडर यासाठी करायचं आहे की पूर्ण पीठ हे एकजीव होणार आणि पूर्ण मिश्रण एकत्र होणार, म्हणून आपल्याला मिक्सरच्याच भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. पूर्ण मिश्रण आपल्याला एकत्र झालं आहे. आपण ते काय करायचं, एका मोठ्या बाउलमध्ये आपण ते काढून घेऊयात. तर तुम्ही म्हणाल ज्वारीचं पीठ आपल्याला काय घ्यायचं, ज्वारीच्या पिठाला चिकटपणा नसतो आणि रव्याला चिकटपणा असतो आणि शिवाय कुरकुरीत पण आपला डोसा इथं तयार होतो आहे. आणि शिवाय दोन पोहे खायचे चम्मच मी इथं बेसन पीठ घेतलं, छान असं बाइंडिंग येण्यासाठी. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि एक लिंबाचा रस पिळून घालायचा आहे आंबूसपणा चांगला येण्यासाठी. आपण त्याला भिजून ठेवणार नाही तर आंबूसपणा येणार नाही. म्हणून या ठिकाणी इथं एक लिंबाचा रस इथं घेणार आहेत. आपल्याला हे पाण्याने भिजून घ्यायचे, तर पाणी आपल्याला किती घ्यायचं आहे ते पण तुम्हाला सांगता येईल. सुरुवातीला मी ज्या वाटीनं रवा आणि ज्वारीचं पीठ घेतलं आहे त्याच वाटीनं आपल्याला एक वाटी पाणी घालून घ्यायचं आहे आणि पूर्ण मिश्रण आपल्याला हळूहळू मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा एक वाटी पाणी घालून घ्यायचे. पाणी एकदम घालू नका, थोडं थोडं करून घ्या, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल आपण पाणी किती घेतलं आहे त्याला. अंदाजे तर पाणी घातलं तर आपला डोसा इथं परफेक्ट तयार होणार नाही. म्हणून मी इथं सुरुवातीला दोन वाटी पाणी घालून घेतलं आहे आणि पूर्ण मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. पाणी लागत असेल तर अजून तुम्ही पाणी त्यामध्ये ॲड करा, पण एकदम पाणी घालू नका. परत आता थोडंसं बॅटर आपलं इथं घट्ट आहे, परत त्यामध्ये मी एक वाटी पाणी घालणार आहे. म्हणजे मी साधारणतः तीन वाटी पाणी घालून घेतलं आहे. त्यामध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी रवा, दोन पोहे खायचे म्हणजे इथं बेसन पीठ आणि त्यामध्ये भिजवल्यावर मी तीन वाटी पाणी घालून घेतलं आहे. जेवढं आपण फेटू तेवढं आपला डोसा परफेक्ट जाळीदार इथं तयार होतो आहे आणि शिवाय कुरकुरीतही होतो. पण त्यात तुम्ही तांदूळाचं पीठ घालू नका, तुम्हाला आवडला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, पण चांगला असा कुरकुरीतपणा येणार नाही त्याला. पण मी इथं बेसन पीठ आणि रवा घेणार आहेत. तांदूळाचं पीठ आवडलंच तर घाला, पण नाही घालायची घातलं तरी चालतं. परत त्यामध्ये मी अर्धी वाटी पाणी घालून घेतले, म्हणजे साडेतीन वाटी पाणी इथं मी त्यात घातले. जेवढं पीठ आपण चांगलं फेटू तेवढं आपला डोसा मस्त कुरकुरीत आपला तयार होईल. फक्त एक ते दोन मिनटं चांगला फेटून घ्यायचं त्याला. तुम्ही पाहू शकता तुम्ही सारखं फेटत राहत आहे. हवं असलं तुम्ही ग्लँडिंग जारमध्ये पण तुम्ही फेटू शकता, पण ते बाहेर उडू शकतं, म्हणून जरा त्याला चमच्याच्या सहाय्याने किंवा रईच्या सहाय्याने चांगला फेटून घ्या. अशा कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला आपले बॅटर इथं पाहिजेत, म्हणजे पातळ, जास्त घट्टही नाही जास्त पातळ पण नाही. हे आपल्याला चार तास भिजत घालून ठेवायचं आहे. तुम्ही रात्रभर पण भिजत घालू शकतात, पण मी इथं फक्त चार तास इथं भिजत घालून ठेवणार आहे. आपला परफेक्ट मस्त असा कुरकुरीत नाश्ता इथं तयार होणार आहे. तुम्ही पाहू शकता चार तास झाले आपले इथं आणि आपला रवा आणि गव्हाचं सॉरी ज्वारीचं पीठ मस्त इथं परफेक्ट भिजलं आहेत. म्हणजे चांगले बँडिंग पण येणार, चांगल्यासाठी बेसन पीठ घातलं असेल मस्त कुरकुरीतपणा पण येईल. आता पुन्हा ते मिश्रण आपण चांगला परत फेटून घ्यायचं आहे.
त्याआधी आपल्याला लाल चटणी करून घ्यायची. जशी हॉटेलमध्ये भेटते त्याच पद्धतीने आपल्याला लाल चटणी करून घ्यायची. एक वाटी सॉरी अर्धी वाटी मी तेल घेतले, त्यात दोन चमचे पोहे खायचा उडीद डाळ घेतली. चांगलं खरपूस तेलामध्ये चांगलं ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायची. त्यातच आपल्याला घालायचे दोन च मोठे कांदे, उभे चिरलेले कांदे त्यात आपल्याला तेलामध्ये घालून घ्यायचे. डाळ पूर्ण थोडीशी लालसर होऊ द्यायची, नंतरच त्यामध्ये आपल्याला दोन उभे चिरलेले कांदे घालून घ्यायचे. जशी बाहेर मिळते हॉटेलमध्ये तशीच आपल्याला चटणी बनवायची. हवं असल्यास तुम्ही त्यामध्ये फुटाणा डाळ पण घालू शकतात किंवा नाही घातली तरी चालतात. या ठिकाणी मी फक्त कांदा आणि टोमॅटोचा उपयोग करणार आहे. तर कांदा दोन कांदे मी घेतले, उभे चिरून घेतले, थोडेसे ब्राऊन द्यायचे जरा हलकेसे रंग बदलेपर्यंत, म्हणजे कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला. नंतर त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. त्यामध्ये कांदा उभाच कापायचा आहे किंवा दोन्ही घातले तुम्ही चालता. मी या ठिकाणी एकच कांदा इथं घेतले आहेत, म्हणजे दोन कांदे आणि एक टोमॅटो इथं वापरलेला आहे. आणि दोन पोहे खायचा चम्मच इथं उडीद डाळ, लसूण पाकळ्या घेतल्या आहेत त्यामध्ये आणि पूर्ण हे सारण भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये चांगलं. जेवढं आपलं मस्त तेलात भाजलं जाईल तेवढं आपली चटणी खायला मग मस्त टेस्टी लागणार आहे. थोडं थंड होऊ द्यायचं आहे, नंतरच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर वाटण्यासाठी मी त्यामध्ये आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. हवं असल्यास तुम्ही लाल मिरची भाजून पण त्यात घालू शकतात, पण मी या ठिकाणी लाल तिखट घालून घेणार आहे. तिथं मी दोन चम्मच इथं लाल तिखट घालून घेणार आहे आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. हवं असल्यास तुम्ही चणा डाळ पण इथं वापरू शकता. आणि मस्त आंबटपणा येण्यासाठी थोडंसं चिंच घातली, अगदी थोडीशी चिंच घालून घेतली त्यामध्ये. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून वाटण तयार करून घ्यायचं. जशी आपली चटणी असते तसं आपल्याला चटणी तयार करून घ्यायची. ते पाहू शकता मस्त आपली परफेक्ट हॉटेलसारखी चटणी इथं तयार झालेली आहे. त्या चटणी आपण एका बाउलमध्ये काढून घ्यावं. हवं असल्यास त्यात तुम्ही तडका पण मारून देऊ शकता. जेव्हा आपण इथं डोसे करतो तेव्हा आपण हिरवी चटणी करत असतो, त्याला वरतून जिरं मोहरीचा तडका मारतो. पण मी यामध्ये तडकावर काही घालणार नाही आहे, ही चटणी अशीच ठेवणार आहे. पण तुम्हाला जर आवडत असेल तडका मारून घ्यायची तर तुम्ही या चटणीवर तडका मारला तरी चालतं. तर पाहू शकता मस्त लाल चटणी इथं तयार झाली आहे. तर आपण डोस्याकडे वळूया. तर आपलं पीठ पण चार तास मस्त भिजलं आहे, आपण डोसा तयार करून घेऊया. आता जो पॅन घेतला आहे मी त्याच पॅनवर मी डोसे करणार आहे. तिथं पुन्हा ते मिश्रण आपल्याला एक ते दोन मिनटं फेटून घ्यायचे, म्हणजे चांगला कुरकुरीत डोसा आपला तयार होण्यासाठी. त्यात मी एक वाटी खिसलेला गाजर घालून घेतलं आहे आणि एक वाटी कांदा घेतले आहेत, म्हणजे दोन कांदे घेतलेत बारीक चिरलेले आणि मस्त हिरवीगार कोथिंबीर घालून घेतली. मस्त परफेक्ट आपला हेल्दी आणि पौष्टिक नाश्ता इथं तयार होणार आहे. आपण तां डाळ तांदूळाचा ढोकळा तर ने डोसे तर नेहमीच खात असतो, पण म्हटलं ज्वारीच्या पिठाचे डोसे करून बघा, खूप छान आणि पौष्टिक आहे. तर अशा पद्धतीनं थोड्याशा भाज्या टा टाकून घालायचे त्यामध्ये आणि तोच पॅन घेतला आहे, म्हणजे ज्या पॅनमध्ये कांदा टोमॅटो भाजला होता त्याच पॅन घेतला आहे. थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे त्याला, म्हणजे खाली चिटकणार नाही आणि पातळ असं आपल्याला कडेकडेनं सोडून द्यायचे, म्हणजे पातळ डोसा आपल्या इथं परफेक्ट तयार करून घ्यायचं आहे आपल्याला इथं. तुम्ही पाहू शकतात, म्हणजे जास्त जाळ पण नको आपल्याला, बारीक. तुम्ही जर जाळ केला तर मध्ये तुटू शकतो आपल्याला आणि कुरकुरीतपणा येणार नाही त्याला.
साईडलाच थोडंसं तेल लावून घ्यायचं वाटलंच तर. आणि एक साईड चांगला भाजल्या गेली की नंतरच कलत्याच्या सहाय्याने अलगद असं निघून त्याला पलटी मारून घ्यायची आहे. पूर्ण हे पूर्ण कोरडं होऊ द्यायचे वरचं. अगदी कुरकुरीत आणि परफेक्ट आपला डोसा डो डोसा इथं तयार होत आहे. आणि शिवाय ज्वारीच्या पिठापासून बनवलेले आहेत. डाळ तांदूळाचे डोसे तर आपण नेहमीच खात असतो, पण ज्वारीच्या पिठाचे अगदी पौष्टिक डोसे एकदा नक्की ट्राय करून बघा. खूप सोपे आहे आणि तासन तास भिजवायशिवाय गरज नाही. दिसायला पण किती सुंदर दिसत आहे, बघू शकता. जसे आपण डाळ तांदूळाचे डोसे करतो त्याच पद्धतीने आपले डोसे इथं तयार झाले. शिवाय पौष्टिक हे ज्वारीच्या पिठापासून मुलं बरंचसे मुलं ज्वारीची भाकरी खात नाही, तर तुम्ही अशा पद्धतीचे डोसे करून दिले तर नक्कीच त्यांना आवडणार. तुम्ही हे मुलांना डब्याला पण देऊ शकतात. आणि त्यासोबत मस्त इथं आपली लाल चटणी पण इथं तयार झाली आहे. आपले डोसे इथं तयार झाले, दिसायला पण किती खूप सुंदर दिसत आहे. त्यात भाजीपाला टाकायचा थोडा, तुम्हाला आवडेल त्या भाज्या तुम्ही त्यात घालायच्या, म्हणजे मुलांच्या पोटात सगळं जातील. अगदी पौष्टिक आणि हेल्दी नाश्ता आपल्या इथं परफेक्ट इथं तयार झाला आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.